नगरपालिकेच्या अनुषंगानं आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी पूर्व परवानगी दिल्याप्रमाणे या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसची युती कायम आहे. आज आपण बघितलं असेल तर आज आम्ही सकाळपासून काँग्रेसचे कार्यकर्ते आणि वंचितचे कार्यकर्ते म्हणून कंधार शहरामध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार शहाजी नळगे आणि वंचित बहुजन आघाडीचे आणि काँग्रेसचे आणि शिवसेना उबाठाचे उमेदवार या सर्वांचा प्रचार आम्ही सामूहिकरित्या या ठिकाणी करत आहोत. कंधारमध्ये या ठिकाणच्या लोकांनी ठरवलेलं आहे वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसला निवडून द्यायचं आहे आणि काही विरोधकाच्या पायाखालची वाळू घसरली आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी अपप्रचार करण्याचं काम चालू आहे, वेगवेगळ्या भूलतापांना बळी पडण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. पण नक्कीच या ठिकाणचे लोक क्रांतिकारी लोक आहेत, फुले शाहू आंबेडकर विचाराचे आहेत, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे आहेत. कंधार एक क्रांतीभूमी आहे आणि या मन्याड खोऱ्यातून या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसचे सर्व उमेदवार या ठिकाणी निवडून येणार आहेत. आमच्यामध्ये कुठलेही मतभेद नाहीत. या ठिकाणची जनता फुले शाहू आंबेडकरवादी विचाराची जनता आणि काँग्रेसला मानणारी अ, अल्पसंख्याक असेल, अ, अ, जी काही मुस्लिम समाज असेल, सर्व जाती धर्मातील लोक हे वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस सोबत आहेत.
जिल्ह्यातून तुमचे वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी हे युती नसल्याचे सांगत आहेत आणि तुम्ही कंधारमध्ये युती आहे, कुठेतरी संभ्रम निर्माण होतो, म्हणजे नेमकं काय म्हणजे काय याचं पाठीमागे?
अविनाश भोसीकर हे लोकसभेचे उमेदवार होते, त्यांच्याकडे लोकसभेचा का कारभार आहे, पण माझ्याकडे लोहा कंधार विधानसभा मतदारसंघाचा मी उमेदवार होतो आणि माझ्या मतदारसंघामध्ये या ठिकाणी युती आहे.
कंधार नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगानं फक्त आपल्याला एवढीच विनंती करायची आहे पत्रकार बांधवांना, गेल्या दोन दिवसापासून वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस पक्षाच्या युती संदर्भात जे काही विधानं येत होती ती सर्व अत्यंत चुकीची आहेत. आताच जिल्हा प्रमुख शिवाभाऊ यांनी खुलासा केल्याप्रमाणे आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना जो आम्ही शब्द दिला होता की कंधार नगर परिषदेच्या उमेदवारीमध्ये त्यांना या उमेदवारी देण्यात येईल, त्याप्रमाणे काँग्रेस पक्षाच्या वतीनं वंचित बहुजन आघाडीला तीन जागा या ठिकाणी सोडण्यात आलेल्या आहेत आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला पण जागा सोडण्यात आलेली आहे. त्याच्यामुळं आमची महाविकास आघाडी, काँग्रेस, वंचित बहुजन आघाडी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस ही युती भक्कम आहे, कायम आहे आणि ही युती या कंधारच्या नगर परिषदेचा इतिहास बदलणारी ही युती आहे. ऐतिहासिक विजय या ठिकाणी आमच्या सर्व उमेदवारांना, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असेल, सर्व उमेदवारांना मिळणार आहे. धन्यवाद. बाकी कंधार मधील जनतेला माझी एकच विनंती आहे की अशा कुठल्याही अपप्रचाराला या ठिकाणी आपण बळी पडू नका, कारण का आपण पाहतात वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आमच्या साधनाताई सोबत आहेत, बाकी सर्व वर्षा कांबळे ताई सोबत आहेत, बाकी सर्व काँग्रेसची टीम या ठिकाणी सोबत आहे.
संजू भाऊ,
त्याच्यामुळे असा कुठलाही याच्यामध्ये भेद नाही.
तुमच्या आघाडीच्या प्रचारासाठी वंचित बहुजन आघाडीचे कोणते नेते येणार आहेत?
आमची विनंती आदरणीय बाळासाहेबांना आहे, सुजात भैयांना पण आहे. आता त्यांच्या वेळेनुसार त्यांचा वेळ मिळेल आणि निश्चितच त्यांच्या दोघांपैकी एक जण या ठिकाणी सभेसाठी येणार.
काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते कोणी येणार आहेत का प्रचार सभेसाठी?
परवाच खासदार काळगे साहेब येऊन गेले. अमित भैया देशमुखांची बहुतेक तीस तारखेला सभा, खासदार प्राध्यापक रवींद्र चव्हाण जिल्हाध्यक्ष आणि काही जिल्ह्याची मंडळी, बाहेरची पण मंडळी ही तीस तारखेला अमित भैयाच्या उपस्थितीमध्ये सभा होणार आहे.
भाऊ, तुम्ही नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहात, अं, लोकांसमोर जात आहात, लोकांचा प्रतिसाद तुम्हाला कशा पद्धतीने मिळत आहे?
कंधार शहरातील अ, जवळपास अ, आठ प्रभागामध्ये मी डोअर टू डोअर व्हिजिट दिलेली आहे आणि मला खात्री आहे की इथली कंधारची जनता अ, शंभर टक्के माझ्यासोबत आहे आणि मी त्यांच्याबद्दल मी अम, अ, त्या काम त्याला मला समाधान आहे. समजा थोडक्यामध्ये की मला चांगला प्रतिसाद आहे, मी शंभर टक्के निवडून येईल त्यामध्ये.
तुमच्यासोबत तुमच्या उमेदवारांची काय परिस्थिती आहे?
आज उमेदवाराची सुद्धा ताकद, आमच्या उमेदवार सगळ्याची ताकद चांगली आहे. मग प्रभाग एक पासून प्रभाग दहा पर्यंत मी जवळपास सगळ्याच प्रभागामध्ये माझ्या बैठकी झाल्या, भेटी झाल्या सगळ्यांच्या आणि सगळे तरुण उमेदवार आहेत, सर्व जाती धर्माला धरून चालणारे उमेदवार आहेत, सगळे रोडवर काम करणारे उमेदवार आहेत, लोकांमध्ये मिसळून काम करणारे लोक आहेत सगळे आमचे उमेदवार. त्यामुळे आमचे उमेदवार सुद्धा माझ्यासोबत पूर्णच्या पूर्ण निवडून येतील एवढी मला खात्री आहे.
शाहूभाऊ, गेल्या वेळेस नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हे शोभाताई न- नळगे यांना लोकांनी भरघोस मताने निवडून दिलं, परंतु नगरसेवकांचं बहुमत कुठेतरी दिलं नाही. यावेळेस तुम्ही मतदारांना कशा पद्धतीने आवाहन करणार आहात?
नाही, आव्हान तर मी आम्ही सध्या तरी सांगत आहोत बाबा पॅनल टू पॅनल करा, कारण मला अध्यक्ष करून काय उपयोग नाही, कामं होणार नाहीत तुमचे. त्यामुळे मत मागताना आम्ही सर्वच उमेदवार पॅनल टू पॅनल, म्हणजे वार्डामध्ये दोन नगरसेवक आणि एक अध्यक्षासाठी आम्ही मत मागत आहोत, तर आम्ही तिन्ही मतं करा म्हणून सर्व जनतेला आम्ही विनंती करत आहोत. त्यामुळे आम्हाला विश्वास आहे की लोक आम्हाला यावेळेस आमचं पूर्ण पॅनल आणि अध्यक्ष शंभर टक्के निवडून देतील.
गेल्या वेळेस जनतेने जी चूक केली होती ती यावेळेस करणार नाहीत अशी तुम्हाला अपेक्षा आहे का?
आहे, शंभर टक्के अपेक्षा आहे. उत्स्फूर्त प्रतिसाद प्रतिसाद आहे लोकांचा आणि यावेळेस खात्री आहे की पूर्ण पॅनल निवडून आमचं.